ही लिंक आपण बाहेर पण शेअर केली का शेतकऱ्यांना, रमेश?
लिंक केली सर शेअर बाहेर पण.
हा, म्हणजे जॉईन होतात ते काही अननोन नावं दिसत आहेत म्हणून मी.
हो हो, आणि सर आपण रेकॉर्डिंग पण करू याचं, मी आता याच्यातच घेतलंय ते रेकॉर्डिंग करून पण आपल्याला देता येईल सर ते.
हा, मग अटेंड करू शकले नाही त्यांना आपल्याला ते ग्रुपवर शेअर करता येईल.
जी सर, जी सर.
हॅलो, नमस्कार. नितीन भोसले बोलतो.
हा.
हा, नमस्कार नितीन.
हा.
आपल्या ग्रुप बरोबर आपण काही शेतकऱ्यांना देखील ही लिंक शेअर केलेली आहे, त्यामुळे अननोन पार्टिसिपंट पण पुण्याच्या बाहेरचे काही शेतकरी दिसत आहेत.
हो.
मला वाटतं थोडं ओळख करून दिल, कुठून कुठून आले जरा थोडा अंदाज येईल क्रॉस.
बरोबर. सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपला माईक अनम्यूट करा आणि थोडंसं आपण कुठल्या भागातून जे जॉईन झालात ते जर थोडंसं दिलं तर आमचे सन्माननीय माजी विभागीय कृषी संचालक आदरणीय TN Jagtap साहेब आपल्यासोबत चर्चा करतील. तर आपले ओळख जर करून दिली.
नमस्कार, मी अमित कुलकर्णी, रिषभच्या नावाने, माझ्या मुलानं ते सेट केलंय त्यामुळे त्याच्या नावाने आहे.
हा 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 सर.
अमित कुलकर्णी.
तर तुमची तर सरांना ओळख असे आहेच वाटतं ऑलरेडी.
वेल्हे तालुक्यात आम्ही हळदीचं वगैरे.
सध्या फक्त कुठून जॉईन झाला एवढं सांगा, that is enough.
Pune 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 Pune.
नमस्कार, मी अभिजित टेंबे पुण्याहून जॉईन झालो आहे.
हो.
माझी शेती वेल्हे परिसरात आहे. पाऊस भरपूर असतो.
नमस्कार, माझं नाव मनोज केळकर.
हा.
माझी भोर तालुक्यातील कुंबळे गावात शेती आहे आणि आता यंदा तिसरं वर्ष आहे माझं हळदीचं.
हा. Sir sir.
ठीक आहे, आपण देशमुख साहेबांचं मी स्वागत करतो ग्रुपमध्ये आणि त्यांना प्रेझेंटेशन सुरू करायला विनंती करतो आणि मग परत आपण शेवटचे काही मिनिटं प्रश्न उत्तर घेऊया.
तर आजच्या या
हा, येतोय सर ऐकू.
हळद लागवड तंत्रज्ञानाच्या वेबिनारसाठी सर्व सन्माननीय सदस्यांचं मी स्वागत करतो. माननीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन प्रशिक्षण केंद्र वसमत येथे हे हळदीवरचं महाराष्ट्रातलं एक अतिशय अद्ययावत असं संशोधन केंद्र आपल्या इथं सुरू झालंय. आणि हे जे केंद्र सुरू केले हे प्रामुख्यानं माजी खासदार त्याचे सध्याचे नामदार हेमंत भाऊ पाटील यांच्या प्रयत्नातून ह्या संशोधन केंद्राची स्थापना झाली. सप्टेंबरच्या GR नुसार या केंद्राची स्थापना झाली. केंद्राची स्थापन झाल्याच्या नंतर अवघ्या काही दिवसामध्ये आपलं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काम आपलं संशोधन प्रशिक्षणाच्या दृष्टीने चालू आहे. तर याचाच एक भाग म्हणून आज हे प्रशिक्षण सुरू केले. कदम माननीय व्यवस्थापक संचालक हे राजेंद्र कदम सर आहेत, तर ते जर उपलब्ध झाले तर त्यांचे आपण मनोगत ऐकूया सर. तर या अनुषंगानं मी रमेश माधवराव देशमुख, मी तंत्र अधिकारी म्हणून कार्य करतोय. मी डिपार्टमेंटमधून सेवानिवृत्त झालो. आदरणीय जगताप साहेब, तुकाराम जगताप साहेब यांनी आम्हाला सूचना केली की एक कार्यक्रम आपल्याला हळदीवरचा घ्यायचा आहे. फीडबॅक असेल तर त्याच्यावर आपण चर्चा करू. उपस्थित आहेत त्यांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि जे अनुपस्थित आहेत त्यांच्यासाठी आपण याचंच एक व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ते पण आपण सगळ्यांना उपलब्ध करून देऊ. तर मी आदरणीय जगताप सरांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो. तर हळद संशोधन केंद्राचं जे काम आहे सर, याच्यामध्ये 14 सप्टेंबर 2022च्या GR नुसार या संशोधन केंद्राची स्थापना झाली आणि वसमत तालुक्यामध्ये या संशोधन केंद्राची स्थापना झाली. फार मोठ्या प्रमाणावर हळदीचं क्षेत्र या तालुक्यामध्ये आहे आणि आपल्याला माहिती आहे की जे काही भारतामध्ये प्रोडक्शन होते जगभरातल्या तुलनेमध्ये, तर सगळ्यात जास्त प्रोडक्शन हे आपल्या भारतामध्ये होते. जवळपास 80% उत्पादन आपल्या भारतामध्ये. त्याच्यानंतर मग बांगलादेश असतील, पाकिस्तान असतील, श्रीलंका असेल, इंडोनेशिया, कंबोडिया, ब्रह्मदेश, जपान, चीन या अशा खंडातील राष्ट्रांचा इतर याच्यामध्ये 20% समावेश आहे. आपण जर याचा विचार केला तर सर 80% पैकी जे काही क्षेत्राने उत्पादन आहे ते आपल्या महाराष्ट्राचं आहे, त्याचा एक मोठा वाटा या हळद पिकामध्ये आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्या सगळ्या तालुक्याचा जे जिल्ह्याचा हिशोब लावला ते हिंगोली, परभणी, नांदेड हे मेजर हळद उत्पादन जिल्हे आहेत आणि या अनुषंगानं हळदीचे एक संशोधन केंद्राची इथं स्थापना झाली. भविष्यामध्ये या संशोधन केंद्राच्या माध्यमातून निश्चितच हळद उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर आता हळदीचं आपल्याला महत्व सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामध्ये अनेक आजारावर ते काम करते आणि हळदीचा वापर आपल्या खाण्यामध्ये असल्यामुळं अनेक प्रकारचे रोग आपल्यापासून दूर राहतात. भारतामध्ये राहणारे जे आहेत हळदीचं सेवन चांगलं होत असल्यामुळं अनेक आजारापासून ते मुक्त राहतात. हळदीचे अनेक उपयोग आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे देवपूजेसाठी तर वापर होतोच होतो, त्याचबरोबर हळदीपासून रंगही तयार करतो, सुगंधी तेल मिळते, ओलिओरेजिन मिळते, वेगवेगळे पदार्थ मिळतात. सौंदर्य पदार्थ प्रसाधनाच्या निर्मितीमध्ये हळदीचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो आणि अनादिकालापासून या हळदीचा वापर आपल्या आपल्या रेग्युलर आयुष्यामध्ये आहे आणि याचा अनन्यसाधारण महत्व आहे. कोरोनाच्या काळामध्ये हळदीपासून हळदीचं खूप महत्व कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला लक्षात आले. त्या काळामध्ये हळदीचे काढे त्या प्रमाणात घेऊन ते आपण त्या आजारापासून दूर राहू शकतो. आता आपण विचार जर केला सर हळदीच्या बाबतीमध्ये, हळदीचं एक हवामान जे आहे त्याला उष्ण आणि दमट हवामान हळदीला लागते आणि अशा पद्धतीचा हवामान आपल्या भागामध्ये असल्यामुळं हळदीची या ठिकाणी वाढ आणि हळदीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे. या पिकाला मध्यम पाऊस, चांगल्या प्रकारच्या जमीन त्याची उत्तम वाढ होते. पाण्याचा ताण किंवा जास्त पाऊसमान हे मात्र या पिकाला सहन होत नाही आणि जास्त पाणी जर साचून राहिलं जमिनीमध्ये तर त्या ठिकाणी नुकसान होते. म्हणून त्या अनुषंगानं काही आता जे लागवडीच्या पद्धती आहेत त्या आपण पुढच्या काही स्लाइडमध्ये त्याची चर्चा करणार आहोत. सरासरी साधारणतः 20 ते 25 डिग्री सेल्सिअस तापमान मध्ये याची वाढ होते आणि 500 ते 750 डिग्री टेम्परेचर ह्या हळदीला मानवते. आपण बघितले की सांगली आणि भागामध्ये हळदीची लागवड प्रामुख्यानं अक्षय तृतीयाला होते आणि त्या ठिकाणी उष्णतामान हे थोडं कमी राहते. परंतु मराठवाड्यासारख्या भागामध्ये आपण जर बघितलं तर इथे उष्णतामान जास्त असल्यामुळं अक्षय तृतीयाची लागवड किंवा मेमधली लागवड आपल्या या ठिकाणी थोडीशी शक्य होत नाही, कारण कडक उन्हाळा या पिकाला मानवत नाही. ते 35 ते 40 अंश सेल्सिअस तापमान हे हळदीच्या उगवणीसाठी हा चांगला काळ आहे आणि पावसाळी वातावरणामध्ये खोडांची आणि फुटव्यांची वाढ सुद्धा या हळदीची चांगल्या पद्धतीने होते. तर सर्वसाधारणपणे जर आपण विचार केला तर महाराष्ट्रातलं हवामान हे या पिकाला म्हणजे पोषक आहे. अति आपण पावसाच्या प्रदेशातला थोडासा विचार केला तर त्या ठिकाणी हळदीची लागवड कमी आहे, पण तिथे चांगलं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकते. तर जमीन जी आहे हळदीची त्यासाठी अतिशय महत्वाची आहे. आता जमिनीचा विषय जरी महत्वाचा असला तरी आपण गादी वाफ्यावर ही लागवड करत असल्यामुळं या ठिकाणी थोडा जमिनीचा विषय थोडासा बाजूला राहतो, कारण गादी वाफा केल्यामुळं कुठल्याही जमिनीमध्ये चिबड जरी जमीन असली तरी तिथं वापसा चांगला होतो आणि वापसा चांगला होत असल्यामुळं या जमिनीची निवड आपल्याला गादी वाफ्यामध्ये थोडीशी म्हणजे तेवढी जिकरीची गोष्ट राहिली नाही. जमिनीचा सामू जर बघितला आपण 6.5 ते 6.5 ते 7.5च्या दरम्यान असावा लागतो. या पिकास चांगल्या निचरा होणारी जमिनीची गरज आहे. त्याचं कारण असं की जे काही पीक वाढणार आहे त्याचं सगळं जमिनीमध्ये वाढ होणार आहे कंदांची, त्याच्यामुळं थोडी जमीन निचरा होणारी जमीन पाहिजे. आणि एकदमच काळी जमीन असेल, चिकन माती असेल त्याच्यामध्ये किंवा क्षारयुक्त प्रमाण जर असेल तर अशा जमिनीमध्ये हळदीचं पीक चांगलं येत नाही. परंतु अशा याच्यामध्ये आपण गादी वाफा केल्याच्या नंतर ती सुद्धा समस्या काही प्रमाणामध्ये सुटते. आणि या पद्धतीनं आपल्याला या जमिनीची निवड करायची. जमिनीमध्ये जर चुनखडीचं प्रमाण जास्त असेल तर त्या ठिकाणी तिथं आयर्न, झिंक, फेरस सल्फेट ह्याची या मूलद्रव्याची कमतरता पडते आणि ह्या मूलद्रव्याची कमतरता पडल्यामुळं हळदीचं पीक पिवळं होते. आपल्याला त्याच्या बाबतीमध्ये फक्त काळजी घ्यावी लागते. आणि मग ह्याचं फोलिअर ऍप्लिकेशन करून सुद्धा फवारणी करून जर त्याचं रिक्वायरमेंट आपण जर दिली तर पिवळेपणा तो जाऊन हळदीला चांगल्या पद्धतीचं म्हणजे हिरवेपणा येतो आणि अशा याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हळद घेता येते. फक्त फेरस सल्फेटची आपल्याला तिथं कमतरता भरून काढायला लागतो. आता हळदीच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर हळदीच्या अनेक जाती भारतामध्ये आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जातीचं वेगवेगळं महत्व पण आहे. अनेक जाती ह्या कमी कालावधीमध्ये येणार आहेत, 7 महिन्यामध्ये येणार आहेत, काही वाण आहेत ते 8 महिन्यात येणार आहेत आणि काही वाण आहेत ते साधारणतः 9 महिन्याचा कालावधी लागतो. तर असे वेगवेगळे कालावधीचे पिकं आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायट्या पण आहेत. आपले जे संशोधन केंद्र आहेत भारतामधले, त्या सर्व संशोधन केंद्राच्या वेगवेगळ्या वाणांची निवड, वेगवेगळे वाण आपले तयार केले जातात. आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये आपल्या इथं कसबी डिग्रसला हळद संशोधन योजना आहे, तर तिथं सुद्धा एक चांगले वाण आपले आहे. ते फुले स्वरूपा आपल्या स्क्रीनवर आपण पाहतात की फुले स्वरूपा नावाचे जो वाण आहे तो TDS 222 अतिशय चांगला वाण आहे. त्याच्यामध्ये कुरकुमीचं प्रमाण चांगलं आहे. हळदीच्या पावडरसाठी हा वाण अतिशय उत्कृष्ट आहे. त्याचा उतारा सुद्धा सेलमच्या वाणाच्या तुलनेत अशा पद्धतीनं हा वाण आहे. त्याचा उतारा पण चांगला आहे, उत्पादन पण चांगलं आहे. फक्त या वाणाचं एकच अडचण आहे की या वाणाचे जे हळकुंड आहेत ते आकाराने थोडे लहान आहेत आणि आपल्या भागामध्ये किंवा आपल्या व्यापारामध्ये जे काय आता हळदीचं विक्री होते त्याच्यामध्ये हळदीची क्वालिटी, ही जाडी हे ते असे बघितलं जाते आणि त्याच्यावर भाव ठरतो. परंतु ह्याचं जर बाकीचं जर सगळे गुणवैशिष्ट्य बघितले तर ही हळद सुद्धा अतिशय चांगली आहे. याला फुटवे चांगले आहेत, करपा याच्यावर कमी येतो आणि कालावधी सुद्धा या वाणाचा कमी आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचं पावडर या हळदीवर हळदीचं असल्यामुळं हा वाण पण चांगला आहे. जेव्हा कुरकुमीन आधारित दर आपले होतील हळदीसाठी, सध्या नाही ती प्रणाली, पण जेव्हा होतील तेव्हा मात्र या हळदीला चांगले दर मिळतील. आणि ही हळद व्यापाऱ्याकडे जर आपण नेली कदाचित त्याला चांगले दर पण मिळू शकतात. अशी हे कसबे डिग्रजची हा कसबे डिग्रजचा वाण आहे, फुले स्वरूपात अतिशय चांगला वाण आहे. तर त्याच्यानंतर आपण बघितलं की सेलम हा वाण आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर सेलम वाणाची जी लागवड आहे ती आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. आपण जर एकूण हळदीचा विचार केला तर जवळजवळ 80% क्षेत्र एकाच वाणाखाली आहे. कारण याची वाढ, याचे येणारं उत्पादन आणि रफटफपणा जो आहे या वाणाचा आणि आपल्या वातावरणात सूट झालेला हा वाण आहे. आता हा सेलम जो आहे तर वाण तामिळनाडू राज्यातली ही व्हरायटी आहे. सेलम इरोड भागामध्ये सेलम नावाचं जे गाव आहे तिथं हे लोकल वाण हा सेलमचा तयार झालाय. हळदीमध्ये आपण बघितलं की सगळे जे काही वाण आहेत ते सगळे म्हणजे लोकल नावानच प्रचलित. तुमची मेघालयाची लॅकाडॉंग आहे, ते सगळे त्या त्या भागातली गाव आहेत, त्या गावाच्या नावावर हे असे प्रसिद्ध झालेले वाण आहेत. संशोधन केंद्रावर पण याचं संशोधन झालंय आणि संशोधन केंद्राच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर सेलम हे जे आहे इरोडमध्ये, तिथं भवानी सागर म्हणून जे गाव आहे इरोडमध्ये, ते संशोधन केंद्र आहे, त्यांच्याकडे BSR 1, BSR 2 आणि BSR 3 असे वाण त्यांनी विकसित केलेत. त्याच्यामध्ये भले काही वाणामध्ये ब्लड सेलमचा आहे, तर सेलमचा आपण जर विचार केला तर आपल्या भागामध्ये या वाणाचं अनन्यसाधारण महत्व आहे. त्याच्या आपण इथं कॅरेक्टर बघितलं की ठसठशीतपणा, झाडाची उंची, त्याचं आलेलं उत्पादन 350 ते 400 क्विंटल उत्पादन या वाणाचं आपल्याकडे आहे आणि स्टेबल झालेला वाण आपल्या भागामध्ये आहे. आता आपल्याला जर ह्या वाणाला रिप्लेस करायचं असेल तर या तोडीचाच वाणच शेतकऱ्याला लागेल.
सर, सगळ्यांना म्यूट करता का तुम्ही?
आणि संशोधन केंद्राच्या माध्यमातून सेलमच्या तोडीस तोड असलेले वाण आपण लागवड केलेत.
कोणतरी बोलतंय तर सगळ्यांना म्यूट करा.
जवळजवळ 40, 44, 45 व्हरायट्या आपण त्या ठिकाणी लागवड केल्यात आणि त्या याच्यामधून आपण ऑब्झर्वेशन घेऊन ती काही त्याच्यात चांगले वाण उपलब्ध होतील त्या दृष्टीने आपला प्रयत्न चालू आहे. हे दुसरे राजापुरी आहे. आपल्याला माहिती आहे की राजापुरी सांगली भागामध्ये हा वाण होतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात ह्या वाणाची आहे. याचं आमच्या भागामध्ये संशोधन केंद्राची उत्पादकता तेवढी फारशी आलेली नाही. तिथं करपा पण मोठ्या प्रमाणावर आला आणि उत्पादन पण थोडंसं कमी आलं, म्हणजे इकडच्या मराठवाड्या भागामध्ये. परंतु त्या भागामध्ये या वाणाला चांगली मागणी आहे, याचे दर पण चांगले आहेत आणि राजापुरीला दर ही इतर हळदीपेक्षा चांगले मिळतात. कृष्णा हे जुना वाण आहे, त्याच्याबद्दल आपण फारशी चर्चा करणार नाही. वायगाव नावाचे वायगाव हळद आहे, वर्धा जिल्ह्यातलं समुद्रपूर तालुक्यात वायगाव नावाचं जे गाव आहे त्या गावामध्ये साधारणतः एक 2-3 ही हळद लागवड होते. तिथले एक वैशिष्ट्यपूर्ण या गावाचं वैशिष्ट्य आहे. आपण बघितले तिथं थोडस हे जे आहे क्षारयुक्त जमीन तिथं थोडीशी जास्त आहे. भागामध्ये वायगाव हळद त्या ठिकाणी येते. कृषी विद्यापीठ डॉक्टर पंजाबराव देशमुख अकोला यांनी वायगाव हळदीमध्ये PDK Waygaon नावाचा एक वाण चांगला विकसित केलाय आणि तो वाण सुद्धा अतिशय चांगला आहे. या वाणाचा कालावधी पण कमी आहे, 7-7.5 महिन्यात हा वाण येतो. याचे हळकुंड लांब आहेत, मोठे आहेत, जाड आहेत, प्रमाणबद्ध आहे. त्याचं कुरकुमीन याच्यामध्ये 5 ते 7% आहे.
जागा आहे का इथं?
4.5% पर्यंत कुरकुमीनचं प्रमाण आहे. परंतु वायगावमध्ये मात्र तुलनेनं त्याचं चांगलं कुरकुमीनचं प्रमाण आहे. कच्च्या हळदीचं प्रमाण सुद्धा अतिशय चांगलं आहे. आंबे
गाडी आलं नाही अजून आता. गाडी आलंय, सतत जाता येईल.
काळ्या हळदीच्या बाबतीमध्ये सर आंबे हळद आहे. आंबे हळदीमध्ये हे कच्च्या आंब्यासारखा आणि तुमच्या अद्रकासारखा याचा सुवास येतो. या हळदीपासून लोणचं उत्कृष्ट प्रकारचं तयार होते आणि जे जखमा आहे त्याला भरून काढण्यासाठी सुद्धा आयुर्वेदामध्ये असं अनन्यसाधारण महत्व आहे. काळ्या हळदीच्या बाबतीमध्ये सुद्धा काही गोष्टी त्याच्या चांगल्या आहेत. त्याच्यामध्ये कॅन्सर, HIV, leprosy, pancreatitis इत्यादी रोगावर उपचारामध्ये याचा वापर होतो. याच्यात कुरकुमीचं प्रमाण पण चांगलं आहे. पण काळ्या हळदीची लागवड मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांना आम्ही आता तरी प्रपोज करत नाही. भविष्यामध्ये जर याचं मार्केट चांगलं उपलब्ध झालं तर ही सुद्धा हळद आपण त्या ठिकाणी देऊ. ह्या काही जुन्या जाती आहेत, टेकूरपेटा वगैरे, ह्याही आपण त्याचा उल्लेख करू शकतो. भारतातल्या काही जे प्रसारित वाण आहे ते सुवर्ण आहे, सुगुण आहे, सुदर्शन आहे. त्या जे वाण आहे ते IISR Kozhikode, भारतीय मसाला पिके संशोधन संस्था कालिकत केरळ या ठिकाणाहून विकसित झाले आहेत. या सगळ्या वाणामध्ये कुरकुमीचं प्रमाण चांगलं आहे, उत्पादनाला चांगले आहेत. हे सुद्धा वाण 7 ते 8 महिन्यामध्ये तयार होणारे आहेत. सुदर्शना हा वाण आम्हाला खूप चांगला, त्याची उत्पादकता आपल्याला त्या ठिकाणी दिसली आणि आम्ही यावर्षी त्याचं बेणं पण काही भागातील शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिले. ते काही दुसरे वाण आहे त्याच्यामध्ये रोमा आहे, सुरोमा आहे, रंग आहे, रश्मी आहे, राजेंद्र सोनाली आहे. तुम्हाला BSR 1 आणि BSR 2 हे सांगितले. तामिळनाडू कृषी विद्यापीठ कोइंबतूरचे हा वाण आहे, तोही आपण सांगितलाय. तर संशोधन केंद्रावर सर आपण एकूण 44 वाणाची लागवड केली. संपूर्ण भारतातून आपण हे हळदीचे वाण वेगवेगळे आणले आणि त्याची लागवड करून त्याचा तुलनात्मक अभ्यास केला. जितेंद्र कदम, डॉक्टर माळी सर आणि डॉक्टर काळे सर या तिन्ही कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी आम्हाला बहुमोल असं मार्गदर्शन केले आणि याचे ऑब्झर्वेशन घेण्यासाठी डॉक्टर जितेंद्र कदम साहेबांनी आम्हाला सगळी माहिती दिली आणि त्या अनुषंगाने आम्ही या सर्व वाणाची पूर्ण माहिती लागवडीपासून काढणीपर्यंत याची घेतली आणि त्याचं तुलनात्मक अभ्यास केला, त्याच्या कालावधीचा अभ्यास केला, त्याच्या उत्पन्नाचा अभ्यास केला, त्याच्या रिकव्हरीचा अभ्यास केला आणि मग 2 वर्षाचा आमचा अभ्यास झाला. अजून आणखी 1 वर्ष आम्ही करणार आणि मग त्या अनुषंगाने आपण ते देणार. हे वाण आहेत असे मी इथं चित्राच्या स्वरूपात दाखवलेत.
वेगवेगळे वाहन आहेत आपल्या संशोधन केंद्रावर लावलेले, त्याच्यापैकी जे चांगले वाहन आहेत त्याचं आपण हे फोटोग्राफ्स दाखवले. <clears throat> तर याच्यामध्ये जे काही चांगले उत्पादन देणारे वाहन आहेत त्याच्यामध्ये IISR Pragati, Sudarshana, Suvarna, Pitambar, NDH 8, लॅगडॉंग, BSR 2, Shobha, आंबे हळद आणि आमोदा हे 7 महिने देणारे हे वाहन आहेत, त्याचं चांगलं उत्पादन आले. दुसरे जे वाहन आहे त्याच्यामध्ये IISR Pragati, Roma, Rajendra Sonali, Uttar Ragini, Sona, Rajapuri, SB 10843, Suranjana, Phule Swarupa, PDK Waygaon, NDH 98, Varna आणि PTS 10 हे वाहन सुद्धा अतिशय उत्कृष्ट उत्पादन या सगळ्या वाहनाचं आलंय आणि याचा कालावधी सुद्धा फक्त 8च महिन्याचा आहे, म्हणजे याच्यापेक्षा कमी. 9 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण बघितले तर सेलम ही वाहन आपल्याकडे मोठ्या प्रमाणात घेतल्या जाते आणि त्यात तोडीस तोड उत्पादन येणारे हे रंगा, मायदुकर, AC 79, Sonajuli, Rashmi आणि दुगिराला रेड हे वाहन आपल्याला सेलमच्या तुलनेमध्ये अतिशय चांगले उत्पादन देणारे त्या ठिकाणी आढळून आले. तर याचा आपण भविष्यामध्ये आणखी त्याचा विचार करून आपण त्याचं पुढे चालून काम त्याच्यावर करून जास्तीत जास्त प्रचार प्रसार करून शेतकरी बांधवांना उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी याच्यात काही आहेत, त्याच्यात उत्पादकता चांगली आहे, त्याचं कुरकुमींची टक्केवारी चांगली आहे आणि इतर पण चांगले गुणधर्म असल्यामुळे हे वाहन आपल्याला पुढे आणायचे. तर हळदीच्या बाबतीमध्ये आपण बघितलं की पूर्व मशागत अतिशय महत्वाची आहे, कारण हळदीचे कंद सगळे जमिनीमध्ये वाढतात, आतमध्ये वाढत असल्यामुळे त्याची खोल नांगरट करणं या गोष्टी सगळ्या आहेत. सगळ्या म्हणजे जमिनीचं हे काम करून जमीन हे भुसभुशीत करायची आहे. यावर्षी ज्यांचं पूर्व मशागत कामाचं झाले नाहीत अशा शेतकऱ्यांसाठी यावर्षी थोडीशी अडचण आली, कारण पाऊस जो आहे तो अपेक्षेपेक्षा आपला लवकर पाऊस सुरू झाला आणि मग आपले कामं हे पूर्व मशागतीचे खोळंबले. परंतु याही परिस्थितीमध्ये आपल्याला वेगळ्या पद्धतीनं काम करून आपल्याला हे गादीवापे तयार करायचे आहेत आणि गादीवापे तयार करताना काही मग नांगराच्या साहाय्याने म्हणा किंवा मग पॉवर विडरच्या साहाय्याने म्हणा असे गादी वापे तयार करून आपल्याला हे करावं लागेल, ज्यांचं काम मागे पडले त्यांना, आणि त्या पद्धतीने आपल्याला हे करावं लागेल. त्याच्याबरोबर जे काही आपले खतं आहेत त्या खताचं पण आपल्याला नियोजन करायचं आहे. त्याच्यामध्ये शेणखत असेल आणि इतर काही रासायनिक खतं असेल ते किती टाकायचे काय टाकायचे आपण त्याच्यावर पुढच्या याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर ते आपल्याला खताचं व्यवस्थापन या ठिकाणी करायचंय आणि पूर्व मशागत झाल्याच्या नंतर हे आपल्याला सगळे खतं वापरायचे. त्याच्यामध्ये मग कंपोस्ट असेल, गांडूळ खत असेल, कोंबडीचं खत असेल, हाडाचा चुरा, मासळीचं खत, या सगळ्या प्रकारचे खतं आपल्याला या ठिकाणी वापरता येतील. शेणखत पण आपल्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वापरायचं आहे. 70 ते 80 गाड्या आपली शिफारस आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे सर्व नियोजन पूर्व मशागत झाल्यानंतर करायचं आहे. तर हे आपण काही इथे फोटोग्राफ दाखवले, त्याच्यामध्ये खोल नांगरट आहे, त्याच्यामध्ये ढेकळं निघाले तर रोटावेटर आपण ढेकळं फोडून हे असे आपण सपाट वापे करत आहोत. या दोन वाप्यातलं अंतर आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे 4 फूट, 4.5 फूट आणि 5 फूट असे वेगवेगळे 3 अंतर आपल्याला ठेवता येतील. फक्त आता हा जो टॉप आहे याचा बेडचा तो मात्र आपल्याला कंप्लीट 2 फूट येईल असा ठेवायचा आहे. थोडी उंची कमी झाली तरी चालते, कारण हळदीचे बेड आपल्याला जे गादीवापे लागणार आहे ते आपण मुळाचा जर विचार केला तर साधारणतः 15 ते 20 सेंटीमीटर मूळ हे हळदीची त्या जमिनीमध्ये वाढत असल्यामुळं तेवढा जरी आपल्याला उंचवटा मिळाला शेवटच्या अर्धिंगापर्यंत किंवा माती लावण्यापर्यंत तरी आपल्याला तो पुरेसा आहे. त्याच्यामुळं हे 2 फुटाचं अंतर याच्या ठेवलं तर याची अडचण अशी आहे की इथं शेतकरी बांधवांची थोडी चूक होते असं मला वाटते, कारण बाकी बाबतीमध्ये शेतकरी खूप चांगलं काम करतात, परंतु या बाबतीमध्ये हे 2 फूट न राहिल्यामुळं इथं बाहेरची ह्या ज्या बाजूला लागवड होती कडेला, दोन्ही कडेला, त्याच्यानंतर बाहेरच्या बाजूनं आपल्याला थोडंसं अंतर राहत नाही किंवा मातीचं कोटिंग राहत नाही, त्याच्यामुळं पूर्ण डेव्हलपमेंट अशी जी आहे कंदाची चौबाजूनं ती होत नाही. म्हणून ज्यावेळेस आपण लागवड करतो त्यावेळेस आपल्याला 1 फूट अंतर 2 ओळीमध्ये ठेवायचे. आपण जर 1 फूट अंतर ठेवलं, 1 फूट अंतर ठेवल्याच्या नंतर बाहेरच्या बाजूने 15 सेंटीमीटर, या बाजूने 15 सेंटीमीटर या ओळीच्या बाहेर, असे दोन्ही बाजूने आपल्याला अर्धा अर्धा फूट मातीची कोटिंग मिळते आणि कंदाची वाढ अशा ठिकाणी चांगली होते. मग हा गादीवापा करताना तुम्ही 2 फूट त्याचं वरचा टॉप राहील असाच गादीवापा तो प्रेस करायचा आणि तेवढं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. एवढीच माझी सगळ्यांना म्हणजे विनंती आहे. तर आता बाकीच्या हळद लागवडीचे जे पद्धती आहेत त्याच्यामध्ये सरी वरंबा पद्धत आहे. पूर्वी आपण साध्या सऱ्या करून लागवड करत होतो, आता मोठ्या प्रमाणात आपण गादी वापरायला ही सरी वरंबा पद्धतीची लागवड होती. याच्यामध्ये बेण्याचं प्रमाण जास्त लागते, पाणी आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये देता येत नाही, त्याच्यामध्ये पाणी देताना माती वाहून जाते, कंद उघडे पडतात आणि मग त्याच्यामुळं कंद माशीचा वगैरे त्याच्यावर परिणाम होतो, कंदकुईचा पण धोका वाढतो. तर ही पद्धत आता बऱ्यापैकी कमी झालेली आहे. आपण सऱ्या अशा करून दोन्ही बाजूला ही बेणं लावत होतो. आता नवीन जे प्रचलित पद्धत आहे ही गादीवाप्याची आहे. याच्यामध्ये आपल्याला 120 सेंटीमीटरचे असे रुंद गादीवापे पण करता येतात, त्याच्यामध्ये 4 ओळी आपल्याला घेता येतात आणि हे 4 फुटाचे वाफे झाल्यानंतर 15 सेंटीमीटर आणि या बाजूला 15 सेंटीमीटर
आपले काय कमी नाही आता वाफेच.
अशा पद्धतीनं हो हो तर अशा पद्धतीनं आपल्याला हे करता येतात. याच्यामध्ये तुषार सिंचन पद्धतीनं आपल्याला पाणी देता येते. तर ही एक आपल्याला या ठिकाणी आहे ही पद्धत जे की असे रुंद गादी वाफे आपल्याला करता येतील. दुसरी जी पद्धत याच्यामध्ये 4 ओळी आपल्याला घेता येतील आणि इथं आपण बघितले की शेवटच्या याला सुद्धा 15 मिनिटाचे 15 सेंटीमीटर म्हणजे अर्धा फुटाची कोटिंग या ठिकाणी राहिली पाहिजे आणि या ठिकाणी पण 15 सेंटीमीटरची कोटिंग राहिली पाहिजे आणि 2 ओळीमध्ये प्रत्येक याच्यामध्ये 1-1 फूट अंतर आपल्याला सोडायचं आहे. साधारणतः 180 फुटाचा हा वरचा गादीवापा तयार होतो आणि मग हे 30 सेंटीमीटर उंचीचा असा सपाट गादीवापा तयार होतो. इथं मात्र सिंचन हे जे आहे आपल्याला तुषार सिंचन पद्धतीनं करायचं आहे. ही पण पद्धत खूप चांगली आहे. आता दुसरी जी पद्धत आहे आता जी प्रचलित आहे आणि मोठ्या प्रमाणावर लागवड आपण या ठिकाणी करतोय. वसमतमध्ये पहिल्यांदा जे दत्तराव काळे तालुका कृषी अधिकारी तुम्ही कार्यरत होते त्यांनी मोठ्या प्रमाणावर याच्यावर काम केलंय आणि वसमतमध्ये आणि पूर्ण दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये हळद उत्पादन जिल्ह्यामध्ये अशा गादी वाफ्यावर आता लागवड होत आहे. आणि हे गादी वाफे आपण बघितले की 60 सेंटीमीटर रुंदीचे, तुम्हाला सांगितलं की 2 फुटाचे रुंदीचे गादी वाफे करायचे आणि त्याच्या या दोन गादी वाफ्यावर अशा दोन ओळी आपल्याला हळदीच्या लागवड करायची. शक्य झालं त्याला झिगझॅग पद्धतीनं लावायचं आणि इकडं 15 सेंटीमीटर आणि या बाजूला 15 सेंटीमीटर जागा राहील अशा पद्धतीने आपल्याला हे लागवड करायची. इथं आपण 4 फुटाचे गादी वाफे दाखवले, तिथे 4 फुटात जमीन जर चांगली असेल तर तुम्ही तिथं जास्तीचे पण गादी वाफे करू शकता. या पद्धतीमध्ये चांगले गड्डे पोचतात, उत्पादन चांगले येते. पुन्हा आपल्याला ठिबकच्या माध्यमातून याला सिंचनाची व्यवस्था करता येते. सगळे खतं आणि जे व्यवस्थापन आहे ते ठिबकच्या माध्यमातून करता येते. आणि साधारणतः या लागवडीमध्ये 23,000 ते 25,000 कंद असे बसतात आणि आपल्याला एवढे कंद लागतात. म्हणजे शेवटच्या याच्यापर्यंत आपल्याला 20,000 कंद झाले आणि 20,000 कंदापासून प्रत्येक कंदापासून जर 1 किलोचं आपण जर व्यवस्थापन केलं तर 200 क्विंटल म्हणजे 40 क्विंटल एकरी हळद वाळलेली आपल्याला त्या पद्धतीमधून मिळू शकते. तर ही एक पद्धत गादीवाफ्याची आहे. गादीवाफ्यामध्ये आपल्याला एकच फक्त काळजी घ्यायची की 60 सेंटीमीटर रुंदीचे गादीवाफे झाले पाहिजेत. आणि ही माती चढवल्याच्या नंतर 2-3 वेळा जेव्हा आपण अर्थिंग अप करतो, माती लावतो, त्यावेळेस हे 15 सेंटीमीटर इथली कोटिंग राहायलाच पाहिजे. इकडच्या बाजूचे कंद उघडे पडू नयेत. उघडेचे कंद पडले त्याच्यावर कंद माशाचा प्रादुर्भाव, कंदकूस ही अडचणी येऊ शकतात. तर याच्यानंतर आपण बघितलं की आपल्याला आता बेणं तयार करायचंय, बेणं चांगलं निवडायचंय. बेणं निवडत असताना त्याच्यामध्ये जे काही बेणं खराब आहे, म्हणजे चांगलं सडलेलं आहे, कुजलेलं आहे, असे बेणे सगळे आपल्याला त्याच्यातले काढून टाकायचे आहेत, खराब बेणे, आणि चांगल्या बेण्याची निवड करा. हा भाग आपला संपलाय. काही शेतकऱ्यांची लागवड राहिली असेल परंतु काही जणांची झाली. एक आपल्या कानावरून हा विषय जावा म्हणून हे सांगत आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला बेण्याची निवड करायची, चांगले बेणं आपल्याला घ्यायचे. साधारणतः बेण्याची लागवड करत असताना शिफारस आपली मातृकंदापासून लागवड करण्याची आहे. मातृकंद आपण निवडले तर मातृकंद किंवा बगलगड्डे, छोटे कंद हे जे साधारणतः 25 ते 40 ग्राम वजनाचे असावेत. काढल्याच्या नंतर हे ज्यावेळेस आपण लागवड म्हणजे हळद ज्यावेळेस काढतो त्यावेळेस हे कंद उन्हामध्ये वाळणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. कारण कंदापासून लागवड करण्यासाठी अनेक शेतकरी बांधव तयार होत नाहीत. कारण एक तर कंदा म्हणजे हे जे मातृकंद आहेत त्याचं बेणं आपल्याला जास्त लागते. दुसरं त्याच्यामध्ये बेणं आपल्याला जास्त लागते आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लागवड करताना सुद्धा त्याची खोल लागवड करावी लागते. तर हे करत असताना आपल्याला बेणं जास्त असल्यामुळे शेतकरी सहसा या लागवड मातृकंदाची निवड करतात, परंतु शिफारस मात्र मातृकंद लागवडीचीच आहे. निवडायचे, त्याचे मुळा काढून टाकायचे, त्याच्या स्वच्छ करायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला बीज प्रक्रियेकडे आपल्याला जायचं आहे. महाराष्ट्रात हळद पिकाची काढणी सर्वसाधारणपणे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात होते. काढणीनंतर एप्रिल मे महिन्यामध्ये लागवडीसाठी हे बेणं आपल्याला वापरता येते, कारण त्याच्या जो डॉर्मन्सी पिरियड आहे, सुप्त अवस्था, ती 2 महिन्याची साधारणतः असल्यामुळं आपल्याला हे बेणं आपल्याला तसंच ठेवायचे. बेणं ठेवत असताना आपल्याला त्या पद्धतीनं त्याचं कोणाकृती ढीग करायचा आहे. त्याच्यावर थंड ठिकाणी आणि जर जिथं पाणी साचणार नाही अशा ठिकाणी आपल्याला बेण्याची साठवण करायची आहे. तर लागवडीचे सुद्धा आपल्याला आता बघितलं की आपण जरा हळदीच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर लेबर ओरिएंटेड हे क्रॉप आहे. मोठ्या प्रमाणावर मजुरीवरचा याचा खर्च होतो, परंतु आता सध्याच्या याच्यामध्ये यांत्रिक पद्धतीनं पण आता लागवड व्हायला लागली आणि या पद्धतीनं ट्रॅक्टर माउंटेड जे पेरणी यंत्र आहेत, लागवड यंत्र आहेत, त्या माध्यमातून आपण जर लागवड केली तर याच्यामध्ये मजुरीवरचा थोडा बचत मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. ही लागवड आपल्याला यंत्र पद्धतीनं करता येते. तर बीज प्रक्रियेच्या बाबतीमध्ये आपण बघितलं की अतिशय महत्वाची ही बाब आहे. जसं आपण खरीपामध्ये सर्व पिकाला बीज प्रक्रिया करतो, तसेच हळदीला पण बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. हे बीज प्रक्रिया करत असताना आता इथं पण मुख्य अडचणी आहेत की रासायनिक बीज प्रक्रिया आपली आहे शिफारस, त्याचबरोबर जैविक बीज प्रक्रिया, ज्यांना सेंद्रिय शेती करायची त्यांनी जैविक बीज प्रक्रिया पण त्यांना करता येईल. तर रासायनिक बीज प्रक्रियेमध्ये हळद लागवडीच्या अगोदर 2-3 दिवस अगोदर आपल्याला ही बीज प्रक्रिया करता येते. त्याच्यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक घेऊन त्यामध्ये 10 ते 15 मिनिटं 20 मिनिटापर्यंत हे बेणं बुडून ठेवायचं आहे. आणि लागवडीच्या अगोदर आपण हे काम जर केलं तर लागवडीच्या दिवशी आपल्याला थोडीशी धावपळ होणार नाही. आणि हे बेणे प्रक्रिया करून आपल्याला ते पाणी सगळं झिरपू द्यायचं आणि त्याच्यानंतर ज्या दिवशी आपल्याला लागवड करायची आहे त्या दिवशी मात्र जैविक आपल्याला बीज प्रक्रिया करायची. त्याच्यामध्ये ॲझोस्पिरिलियम.